काडीपेटी नाहीये.
मागवण्यात आली.
काढून दे.
थांबा ती सांगत थांब, केवढ्याला आहे?
मॅडमने सांगितलं.
अरे आवी आहे ना इकडे, फोटो काढते.
तुझं काय?
फोटो काढ ना.
हे बाकीचं बी दिसलं पाहिजे ना.
थांबा ना एक मिनिट, नारळाला हात लावा बरं. थांबा. हा हा ठीक. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांगारे इथे आम्ही अभिनव बाजार भरवलेला आहे. याच्यातून मुलांना व्यवहार ज्ञानाचे धडे तर मिळतातच, शिवाय देवाणघेवाण कशी होते याची सुद्धा माहिती होते. तर मुलांना व्यवहार कळायला पाहिजे, म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये व्यवहार खूप अतिशय आवश्यक असा आहे, म्हणून हा बाजार आम्ही भरवलेला आहे.
बोल.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांगारे येथे आम्ही अभिनव बाजार भरवलेला आहे आणि या बाजारातून मुलांना व्यवहार ज्ञानाचे धडे तर मिळणारच आहेत, शिवाय देवाणघेवाणही होणार आहे आणि याच्यातून जी काही पैशांची उलाढाल होणार आहे त्याच्यातून मुलांना गणन ही क्रिया सुद्धा समजणार आहे आणि ही जी क्रिया आहे ती अतिशय मुलांना म्हणजे जीवनात आवश्यक अशीच आहे. त्याच्यामुळे आम्ही हा अभिनव उपक्रम इथे राबवलेला आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांगारे येथे अभिनव बाल बाजार भरवलेला आहे. त्यानिमित्त मॅडमचे खूप खूप धन्यवाद की मुलांना याच्यातून कळेल की देवाणघेवाण कशी होते, वस्तू कशा खरेदी करायच्या, बार्गेनिंग कसं करायचं, हे सगळं मुलांना कळेल. त्यामुळे मॅडमचे खूप खूप धन्यवाद.
आज आपल्या शाळेत लहान मुलांचा बाजार ठेवला आहे. मुलांना थोडीशी वाईच खरेदी विक्री करण्यासाठी अनुभव येण्यासाठी हे आपल्याला ठेवलेलं आहे.
ए बोल रे ग का?
शाळेत छान उपक्रम राबवलेला आहे. लहान मुले असून सुद्धा त्यांना व्यवहाराचे धडे मिळत आहेत. सांगा.
मी शोभा ठाकरे बोलते. हा जो आमचा लहान मुलांचा बाजार लावलेला आहे पांगारे गावातून, खूप त्यांना नॉलेज येतं किंवा काय कसा व्यवसाय करावा, आपल्याला पुढचे सरकारी नोकरी जरी नाही लागली तरी आमच्या मुलांनी काय घडावं याच्यातून हे मार्गदर्शन देत आहे त्या मॅडम. खूप सुंदर, खूप छान. मला तर वाटते एक वर्षाने लावण्यापेक्षा 6 महिन्यांनी 3 महिन्यांनी मुलांना नॉलेज असं दिलं पाहिजे. खरं तर हेच नॉलेज पाहिजे मुलांना. छोटी आमची मुलं आहेत, खूप सुंदर, खूप छान लावलेलं आहे. खूप आनंद आहे. धन्यवाद.
इकडे बघा, जनता न्यूज आपल्याला बातमी आली पाहिजे.
सरकार लागून चॅनलला पाठवा.
चला, काय खायचंय?
हो, दाखवा तुम्ही.
या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांगारे यांच्या वतीने हा जो लहान मुलांचा बाजार भरवण्यात आला आहे, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीने जिल्हा
नमस्कार, माझे नाव आहे कृष्णा ठाकरे. आज आमच्या शाळेत बाजार भरला आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. मी आज कांद्याची पात, चाकवटची भाजी आणि हरभऱ्याची भाजी विकायला आले आहे. यातून आम्हाला व्यापार करायला शिकणार आहोत आम्ही व आम्हाला पैशाचे मोल कळणार आहे. आम्हाला पैशाचं
म्हणलं मी स्टार्ट करतो.
पांगारे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या शाळेने आज आनंदी बाजार बाल आनंद मेळावा या उपक्रमाअंतर्गत मुलांना मार्गदर्शन करून मुलांनी या ठिकाणी विविध प्रकारचे स्टॉल लावलेले आहेत. त्याच्यामध्ये भाजीपाला आहे, फळभाज्या आहेत आणि काही विविध खाद्यपदार्थही या मुलांनी या ठिकाणी ठेवलेले आहेत. अतिशय सुंदर आणि स्तुत्य उपक्रम आहे की लहान लहान मुलांना या शालेय शिक्षणाबरोबर एक व्यावहारिक ज्ञान मिळावं हा त्या पाठीमागचा खरा उदात्त हेतू आहे. या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका पायगुडे मॅडम आणि त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या जगताप मॅडम या दोघींनी या लहानग्या मुलांना सुंदर असं मार्गदर्शन करून या ठिकाणी आनंदी बाजार भरवलेला आहे. आपण या ठिकाणी पाहिलं तर गावातील अनेक ग्रामस्थ, महिला, बंधू भगिनी या ठिकाणी या आनंद बाजारामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी जे स्टॉलमध्ये विक्रीसाठी ठेवलेलं आहे ते अतिशय मोठ्या मनाने घेत आहेत आणि या मुलांचं कौतुक या ठिकाणी करत आहे. खरं तर हा पहिली ते चौथीचे वर्ग आहे आणि लहान वयोगट आहे, पण अतिशय सुंदर पद्धतीनं ही मुलं या ठिकाणी विक्रीसाठी बसलेले आहेत. त्या लहान मुलांकडे बघून असं खूप आनंद होतो की त्यांच्या आई वडिलांनी त्यांना शेतातील भाजीपाला या ठिकाणी विकण्यासाठी दिलेला आहे. मी खरं तर या ठिकाणी या शाळेचं प्रामुख्यानं अभिनंदन करतो किंवा कौतुक करतो की असंच दरवर्षी या शाळेनं हा उपक्रम राबवावा. यानंतर या गावातील ग्रामस्थ आणि आमच्या पांगारे विद्यालय स्थानिक सदस्य आदरणीय रामराजे काका या उपक्रमाबद्दल आपले दोन शब्द या ठिकाणी बोलतील.